आज पहिल्यांदा
जिल्हाध्यक्ष बोलतात, लिंक दिली प्रेमवर.
संतोष देशमुख अण्णा यांना आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अंबाजोगाई तालुक्यातील, बीड जिल्ह्यातील सर्व तालुका अध्यक्ष, प्रमुख कार्यकर्ते, नेते मंडळी विनम्र अभिवादन आणि श्रद्धांजली अर्पण करतो.
हा घ्या, लगेच घ्या. हो, महत्वाचा विषय.
संतोष अण्णा यांच्या हत्येला जवळपास एक आज महिना झाला. सर्व आरोपी माननीय मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं, CID, fast track, अजून SIT, ह्या सगळ्या गोष्टी ज्या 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 काही प्रोसिजर होतं तात्काळ त्यांना फाशी व्हावी अशा प्रकारचं निवेदन त्यांनी विधानसभेत केलं होतं. आमची सामान्य कार्यकर्त्यांची, सर्व जनतेची एकच मागणी आहे की संतोष देशमुख यांचे जे कोणी हत्यारी आहेत त्यांना फाशी झाली पाहिजे, याच्यात कुठलंही कॉम्प्रोमाइज नाही. आणि जवळपास 175 अधिकारी ह्या कामात गुंतले होते, पोलीस अधिकारी. त्यांनी ह्या सर्व आरोपींना, जे कोणी आरोपी असतील त्यांना अटक केलेली आहे, काही स्वतःहून अटक झालेली आहे आणि आता हे फास्ट ट्रॅकवर सुरू झालेले आहे. आता ही न्यायप्रविष्ट गोष्ट झालेली आहे. आता आम्हाला एक आत्मविश्वास असा आहे की आमच्या संतोष अण्णाला न्याय हा 100% मिळणार म्हणजे मिळणार आणि त्यांना फाशी होणार. त्याच्यात आमच्या मनात कुठलंही आता दुमत नाही, कारण राज्याचे प्रमुखच गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असल्यामुळं त्यांनी तसं आश्वासन आणि शब्द ह्या देशात, राज्यातल्या 12 कोटी जनतेने दिले. पण आता काय होत आहे की आरोपी अटक झालेले आहेत, सर्व प्रक्रिया होत आहेत, तरीसुद्धा आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार आणि आमच्या बीड जिल्ह्याचे नेते सन्माननीय धनंजय मुंडे साहेब यांच्यावर आमच्याच महायुतीतले एक आमदार सुरेश धसांना सतत शिवराळ भाषेत टीका करत आहे. आमचं म्हणणं काय की संतोष अण्णाचा जो मृत्यू झाला याच्यामध्ये आम्ही सर्वजण आरोपीला पकडलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही तुमच्या मागे आहे. पण त्या आडून जो तुम्ही वैयक्तिक काही आरोप करत आहेत, वाळू, सिमेंट, कुणाच्या जमिनी, हे आम्हाला मान्य नाही. तुम्हाला आम्ही सर्वोच्च सभागृहात पाठवले, तुम्ही त्या सभागृहात जा, तिथं तुम्हाला काय काय म्हणायचं आहे ते म्हणा. त्यांच्यावर कुणाचे आरोप असतील, कोणी खोटं वागत असेल, खरं वागत असेल, ते तिथं तुम्हाला त्या सभागृहाचा तो अधिकार आम्ही दिलेला आहे 288 लोकांना, तो तुम्ही तिथं कायदेशीर बजावा. पण तुम्ही वैयक्तिक चारित्र्यावर येऊन अजितदादासारख्या एका कार्यक्षम उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली तुम्ही काम केले आणि तुम्ही क्या हुआ तेरा वादा अजितदादा म्हणून मान हलवताय. त्याच्यामुळे एक बॅड इम्प्रेशन आमच्या पक्षाचं चाललंय की आम्ही एक जबाबदार कार्यकर्ते आहेत. आमच्या नेत्याबद्दल जर तुम्ही असे मुंडी हलवून हातवारे करून धनंजय मुंडे साहेबाबद्दल बोलत असाल, दादाबद्दल बोलत असाल, तर आम्ही या पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, गाव पातळीवरले कार्यकर्ते आहेत आम्ही. आम्हाला ह्याचा राग येत आहे आणि हे आम्ही खपवून घेणार नाही, हे तुम्हाला आम्ही निर्वाणीचं सांगत आहे. तुमचं पक्षाचे गृहमंत्री मुख्यमंत्री तुमचे, त्यांनी आश्वासन दिले, मग तुमचा त्यांच्या गृहमंत्र्यावर आणि मुख्यमंत्र्यावर विश्वास नाही का? त्यांनी जे फास्ट ट्रॅक लावलंय, इतके 175 कर्मचारी ह्या गुन्हेगारांना शासन करण्यासाठी, सगळे काय काय कायदेशीर गोष्टी बघण्यासाठी, याच्यावर तुमचा विश्वास नाही का? मग तसं नसेल तर तुमचा फडणवीस साहेबावर बावनकुळेवर विश्वास नाही म्हणून सांगा. पण बेताल वक्तव्य जे आपल्या तोंडून होत आहे ते वक्तव्य करू नका, अशी तुम्हाला आमची विनंती. कारण आमची पहिली पत्रकार परिषद आहे, कारण आम्ही तुम्हाला पहिल्यांदा तुम्ही पाचदा प्रतिनिधित्व करता या जिल्ह्यात. तुम्हाला आम्ही खासदारला उभा असताना मदत केली, तुम्ही आमच्या पक्षामध्ये होतात त्यावेळेस तुमचे काही निर्णय चांगले झाले असतील, कदाचित काही वाईट झाले असतील, पण आमचा मंत्री कसा खरा आहे म्हणून आम्ही टाळ्या वाजवल्या आहेत, म्हणून आमचा तुमच्यावर अधिकार आहे. म्हणून आपण जो पक्ष सोडून गेला त्या पक्षानं तुम्हाला मोठं केलं, त्या पक्षावर किमान वाईट बोलू नका, त्या पक्षातल्या नेतृत्वावर तुम्ही चिखलफेक करू नका. तुम्ही काय म्हणता, एकीकडे संतोष अण्णाचा मारेकरी पकडला, मारेकरी तर पकडलेत ना, मग आता राहिले काय? मग जर तुम्हाला तुमचं वैयक्तिक राजकारण करायचं असेल तर तुम्ही त्यांच्यासमोर जा. तुम्हाला सभागृह आम्ही दिलेला आहे, निवडून दिलेलं आहे, तुम्ही त्या सभागृहात त्यांच्या भ्रष्टाचारावर आरोप करा, त्यांच्या चारित्र्यावर करा, याच्याबद्दल आमच्या तरी मनात कुठं दुमत आहे. पण तुम्हाला असं वाटायलंय की मी फार संवेदनशील आहे, माझ्या मनाला लागले. अहो, कार्यकर्त्याला काटा मोडला तर तुमच्या पायात रक्त येते, इतके संवेदनशील आहात याची कल्पना आम्हाला आहे. म्हणून अण्णा तुम्हाला आमची विनंती अशी आहे की तुम्ही पुन्हा पुन्हा तेच दादाचं नाव घेणार, तेच मुंडे साहेबाचं नाव घेणार आणि खालच्या पातळीवर जाऊन काहीतरी विक्षिप्त चाळे करून तुम्ही जे काम करायला ते बंद करा. कारण आम्ही तुमच्याबरोबर कुठल्या मुद्द्यावर आहेत, संतोष देशमुखांच्या मारेकऱ्याला सजा झाली पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, याच्यासाठी सर्व जनता आम्ही सगळ्याच्या सर्वपक्षी शिष्टमंडळाबरोबर आम्ही आहेत. जनता आहे ना तुमच्याबरोबर, जनताच तुमच्याबरोबर नसल्यावर तुम्ही तरी कुठं जाणार आहे? म्हणून तुम्ही हे थांबवा. तुम्हाला जर काही भरायचं असेल तर तुमच्या गृहमंत्र्याला अजून काही त्याच्यामध्ये फास्ट ट्रॅक, अजून काही फास्ट ट्रॅकपेक्षा अजून कुठला फास्ट काही कार्यक्रम असेल तर तुम्ही त्या बंद खोलीत जा, तुमच्या मुख्यमंत्र्यांना बोला, सरकारला बोला, कारण तुम्ही सरकारचे घटक आहेत, तुम्ही मुख्यमंत्र्याचे लाडके आमदार आहेत असंच तुम्ही सांगता, मग तुम्ही तुमच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला सांगा. पण आम्ही खबरदार म्हणून सांगतो की आमच्या पक्षाची प्रतिमा मलिन करू नका, कारण तुम्ही 5-10 आमदार झाला, तुमची निवडणूक संपली, आता कार्यकर्त्याची निवडणूक आहे. आमची वेळ आली की तुमचे वैयक्तिक मतभेद बाहेर येतात आणि त्याचा परिणाम कार्यकर्त्याच्या निवडणुकीवर होतो. तुम्ही इतक्या जातीचं विष पसरवत आहात की आम्ही दुसऱ्या गावात गेलं तर एक सामान्य माणूस सुद्धा बोलायला तयार होईना, तू ह्या जातीचा, तू त्या जातीचा. मग आम्ही निवडणूक लढवायची कशी? समाजात जाऊन लोकांचे प्रश्न सोडवायचे कसे? समाजकारण राजकारण करत असताना तुम्हीच जर नेहमी जातीवर बोलणार असताल, तुम्हीच सांगता शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि संतांची भूमी आहे आणि या संतांच्या भूमीत राजकारण केलं, खालच्या दर्जाचं राजकारण केलं जाणार नाही, कारण हेच संत सगळ्यांना सर्व धर्माची शिकवण देणाऱ्या ही भूमी आहे, मराठवाडा आहे, महाराष्ट्र आहे. म्हणून तुम्ही एकीकडे निवडणुकीत ते बांधता, निवडणूक संपली की जातीवर येता. की किती दिवस काय आमच्या कानात भिड्या आहेत का? आम्ही बी कार्यकर्ते हुशार आहेत, फक्त योगायोगाने तुम्हाला चान्स मिळाला, आम्हाला मिळाला नाही, म्हणून आम्ही काही समाजकारणाचा वसा सोडला नाही. भले आमच्या नशिबात नसेल, नसू द्या ना, पण आम्हाला जी आमचं राजकारणाचा नाद आहे ती आम्ही गाव पातळीवर, भले आमच्या ज्यांना दोनच काम होतील, पण आमच्या नेत्याशी पक्षाशी प्रामाणिक राहून आम्ही ते करीत आहेत, आम्ही जातीवाद करीत नाहीत. तुम्हीही करू नका. आणि कृपया तुम्हाला पुन्हा एकदा विनंती, तुमच्या मनात काही जर असेल तर तुम्ही सरळ मुख्यमंत्र्याकडे जा, दोन्ही उपमुख्यमंत्र्याकडे जा, त्यांच्याबरोबर चर्चा करा आणि मारेकऱ्याला कशी सजा होईल त्याच्यासाठी अजून तुमच्या मनात काय चांगले विचार असतील, तुमच्या काही नव्या आयडियाज असतील तर त्यांना सुचवा.
सुरेश, सुरेश, हात खाली घे. सुरेश,
पण आमच्या नेतृत्वावर अजितदादा पवार आणि धनंजय मुंडे साहेबावरचे वैयक्तिक आरोप तुम्ही तात्काळ थांबवा, ही तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विनंती तर करत आहे, सूचना करत आहे.
सुरेश, हात खाली घे. कॅमेरा समोर आला. हात कॅमेरा समोर आला.
म्हणून पुन्हा एकदा पुन्हा पुन्हा तुम्ही जे तुमच्या भाषणात सांगताना मी हात जोडून पाया पडून विनंती करतो, तीच विनंती हात जोडून पाया पडून सुद्धा आम्ही करतो की तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही कृपया वैयक्तिक चारित्र्यावर, कुणाच्या भ्रष्टाचारावर बोलायचं सभागृहात बोला, पण पब्लिकली बोलून आमचा माणूस गेला, आमचा नातेवाईक गेलाय, ह्या माणसाच्या मरणाआड राहून तुम्ही दुसरंच राजकारण करू नका. की तुम्हाला आमची सगळ्याची राष्ट्रवादी काँग्रेसची आणि सगळ्या आमच्या तालुक्यातल्या सरपंचाची, प्रमुख कार्यकर्त्यांची तुम्हाला विनंती.
नेमकं हे राजीनामा घेण्यासाठी सुरू आहे का असं वाटतंय का, आणि कोण हे नेमकं सगळं करायला?
अहो मुंडे साहेबांनी सांगितलं ना, माझ्यावर जर संशयाची सुई आली तर 1 मिनिटात राजीनामा देतो म्हणून. पुन्हा पुन्हा तेच सांगायचं का रोज? आम्ही तेच म्हणतो की किंवा कुणी असू जा, किती मोठा माणूस असू जा, जर त्याच्यात आरोपी असेल तर तुम्ही पकडा, राजीनामा घ्या, काय काय तुमचे जी प्रक्रिया आहे ती करा ना पूर्ण तुम्ही. पण वैयक्तिक टीका रोज रोज करून आमचं मनोबल, कार्यकर्त्याचं मनोबल खच्चीकरण व्हायला ना, हे करू नका आम्ही. कारण तुम्हालाही आम्ही मतं दिलेले आहेत एक काळ, तुम्हालाही नेता म्हणून आम्ही डोक्यावर घेतलेलं आहे. त्यावेळेस आम्ही तुमच्यावर कोणी बोललो असंच बोललोत का? नाही, आम्ही तुमची पाठ राखली.
आबा, तुम्ही मागा म्हणल्याप्रमाणे की ह्या बीड जिल्ह्यामध्ये ते भाजपचे तुमचा जो युतीचा धर्म आहे, मुख्यमंत्र्याकडे या संदर्भात तुम्ही नेमकं काय मांडणार आहे?
आम्ही मुख्यमंत्री महोदयाची 9 तारखेला वेळ मागितलेली आहे. जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते आम्ही जाणार आहे की साहेब, आम्ही महायुतीचा एक प्रमुख घटक आहे, आम्ही तुमच्याबरोबर सरकारमध्ये, कृपया तुम्ही तुमच्या आमदारांना बोलवा, समज द्या आणि जे काही मुख्य मुद्दा आहे त्याच मुद्द्यावर बोला. वैयक्तिक कुणाच्या चारित्र्यावर कुणाच्या कशावर बोलण्यापेक्षा तुम्ही त्यांच्याशी वैयक्तिक बोला, पण हे सगळं थांबवा. लोक ह्याला कंटाळले, कारण आमच्या आता सोयाबीनचा प्रश्न आहे, ऊसाचा प्रश्न आहे, अनेक शेतीचे प्रश्न आहेत, याच्यावर तुम्ही सभागृहातले लोकप्रतिनिधी काहीच बोलणार नाही. सतत तुम्ही आमच्या संतोष अण्णाच्या मृत्यूच्या आडून तुम्ही नथीतून तीर मारता का? हे बंद करा. ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती.
SIT CIDच्या मार्फत तुमची देखील चौकशी झाली होती, अशा बऱ्याच जणांच्या चौकशी देखील झाल्या होत्या. आता वाल्मिक कराड हे तर अटक आहे, पण आणखी एक आरोपी फरार आहे, त्यामुळे लोकांचा संताप आहे आणि परत प्रश्न उपस्थित केला जातो तपासी यंत्रणावरती. कसं पाहता याकडे नेमकं काय उत्तर असेल?
आम्हाला जी CIDनं बोलवलं त्या CIDच्या चौकशीमध्ये असं विचारलं की तुम्ही तुमचा जो पदाधिकारी केला होता तालुक्याचा विष्णू चाटे, आम्ही सांगितलं केला होता, पण ज्या दिवशी त्याचं नाव आलं की आम्ही लगेच त्याला निलंबित केलं. कारण समजा आपण एकत्र बसलो, उद्या मी जाऊन इथून उठून जर काही गुन्हा केला तर त्याला तुम्ही जमेदार आहेत का? म्हणून आम्ही जी घ्यायची काळजी ती काळजी आम्ही घेतली आणि त्याला पक्षातून आम्ही निलंबित केलं.
मात्र अनेकांचे प्रवेश पक्षामध्ये झाले, ज्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती, निवडणुकांमध्ये देखील बघितलं आणि आता अशा पद्धतीने जर गुन्हेगारी पार्श्वभूमी असेल आणि पक्ष पुन्हा म्हणत असेल की आम्ही त्यांना काढून टाकतोय, मग घेताच कशाला?
आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बीड जिल्ह्यामध्ये असं काम करीत आहे, आम्ही सर्व कार्यकर्ते बरखास्त केलेली आहे आणि ज्या कार्यकर्त्याचं चारित्र्य जर आम्हाला संशय आला कोणाचा, आम्ही पोलीस कॅरेक्टर मागूनच त्याला आम्ही पदाधिकारी करत आहोत. कुठल्याही शेंडीवाल्याला, दाढीवाल्याला, विक्षिप्त हावभाव करणाऱ्याला आम्ही कधीही पदाधिकारी करणार नाही.
काय असणार आहे तुमच्या पक्षातली नवीन रूपरेखा काय असणार आहे?
जे जे काही चांगलं असेल, जी सामान्य लोकांना जी राजकारण आवडतं, जे सामान्य तळागाळातल्या कार्यकर्त्यांना जी शांततेचं विकासाचं राजकारण आवडतं ते आम्ही करणार.
नाही नाही नाही, नेमणूक कशी असणार आहे पक्षातल्या कार्यकर्त्यांची, संघटनेची?
आणि टर्म्स अँड कंडिशन काय असतील राष्ट्रवादीमध्ये येण्यासाठी?
हा,
राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी आम्ही त्याचं चरित्र बघून आता आम्ही त्याला पक्षात प्रवेश देऊ. त्यानं समाजकारणात राजकारणात काम केलेलं असावं, किमान त्याला काहीतरी बोलता यावी, पक्षाची विचारधारा मांडता यावी, अशाच कार्यकर्त्याला आम्ही चांगली जबाबदारी देऊ.
खरं तर वाल्मिक कराड यांच्या वर देखील आरोप करण्यात आलेले आहेत. 1000 कोटींपेक्षा अधिकची संपत्ती असल्याचं बोललं जातंय. सुरेश धस यांनी आरोप केलेला आहे आणि दुसरा आरोप हा असा आहे की तपास यंत्रणांकडे 100 पेक्षा अधिक खाते आल्याची माहिती देखील आहे.
नाही, आता त्यांची जमीन किती आहे काय आता तलाट्याला आणि महसूललाच विचारावं लागेल. आता आम्ही कार्यकर्ते, आम्ही कार्यकर्त्यांनी कुण्या पुढाऱ्याची कुण्या नेत्याची कार्यकर्त्याची प्रॉपर्टी विचारण्यास काहीच कारण नाही.
कारण आम्ही कार्यकर्ता नेता किंवा आम्ही सगळं कार्यकर्ते 4-5 तास बरोबर एखादा काही आंदोलन असेल, कुठं निवडणुकीत प्रचार असेल, काही बैठका असतील, तेवढ्या 4-5 घंटेच बरोबर त्याची प्रॉपर्टी बी कुण कुणाला कशी विचारेल, सक्षम यंत्रणा महसूलची पोलीसची ती चौकशी करतील ना.
त्या संदर्भात ईडीची नोटीस आल्याचा देखील दावा केला सुरेश धसांनी.
तर आता ते त्यांना अण्णांना, त्या दोन्ही अण्णालाच माहिती, कारण ते दोघंही मित्र होते आणि आहेत, ते त्या दोघं अण्णाला माहिती, आम्हाला कार्यकर्त्याला काय माहिती.
मात्र आपण जर बघितलं तर बीडमध्ये संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मोठा मोर्चा निघाला होता. तुम्ही देखील म्हणता त्या आरोपीला फाशी दिली पाहिजे. या मोर्चामध्ये तुम्ही निषेध करताना कुठं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दिसले नाही, तशा पद्धतीने मागणी करताना सुद्धा दिसले.
साहेब, पहिल्यांदा अंबाजोगाई तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, हे बघा, हे अजित गरड आहेत, शिंदे आहेत, दौंड साहेब आहेत, अवताडे आहेत, देशमुख आहेत, सगळ्या समाजातल्या, लिंगायत समाजातली माणसं आहेत, धनगर समाजातली माणसं, बघा तुम्ही कॅमेरा फिरवा की कुठलाही म्हणजे प्रत्येक मारवाडी समाजातली माणसं आहेत, व्यापारी आहेत, हमाल मापाडी आलेले आहेत, सर्व घटक श्रम करणारा सगळ्या घटकानं ज्याला हृदय आहे ती प्रत्येक हृदय असणारा माणूस त्या मोर्चात होता, निवेदन देण्यात होता. कुणाला कुणाच्या परिस्थितीने जरी येणं झालं जरी झालं नसलं त्या मोर्चाला, पण त्याच्या मनात तळमळ होती की माझ्या संतोष अण्णाला ज्या मारेकऱ्याने अमानुषपणे मारलं त्याला फाशी रस्त्यावर दिली पाहिजे. ह्या मताचा मी आणि सर्व कार्यकर्ते जनता सुद्धा.
या मोर्चाच्या आडून राजकारण होतंय का आणि ते राजकारण कसं थांबवलं पाहिजे त्यासाठी तुम्ही काय मुख्यमंत्र्याकडे तक्रार करताय का?
आणि कोण कोण राजकारण करतंय असं वाटतंय नेते?
ह्या मोर्चाच्या आडून किंवा आमच्या संतोष अण्णाच्या मृत्यूच्या आडून आम्ही राजकारण करू नका म्हणून आम्ही विनम्र आवाहन केले सगळ्याला. पण हे जर करीत असतील कोण पुढारी, आता तुम्ही बघा ना, रोजच चॅनल उघडले की ते दमानिया, आपले सुरेश अण्णा आहेत, कोण कोण आमदार आहेत, असू द्या, आपल्याला नाव फार घ्यायचे नाही त्यांचे, पण हे थांबवावं असं आमचं मत आहे.
कशामुळे हे सगळं होतं असं वाटतं? काय कारण?
कशामुळे एकमेकाच्या राजकारणातली स्पर्धा असंच त्याचं कारण द्यावं लागेल ना आम्हाला. आता त्यांचे वैयक्तिक कुणाचे व्यवहार असतील ते तर आम्हाला काही माहीत नाही, पण संशय सामान्य लोकांना जो संशय येत आहे की त्यांची राजकारणातली एकमेकाची जलसी असू शकते ना. कुणाला मंत्री व्हायचे, कुणाला मुख्यमंत्री व्हायचे, कुणाला आमदार व्हायचे, कुणाला काय करायचे, कुणाला राजकारणातून संपवल्यानंतर मी पुढे जातो, की त्यांचे त्यांचे गणित, त्यांचे त्यांचे आडाखे आहेत की सामान्य लोकांना कळते, पण आम्हाला बोलता येत नाही ना. बोलता येत नाही म्हणजे का आमचा आवाज तिथपर्यंत कार्यकर्त्याचा जात नसतो. कारण आता इथून पुढचं राजकारण हे सामान्य माणसाचं झालं नाही, मतं आमच्याकडून घेऊन चालली ती, पण ती पुन्हा वर जाऊन टोळी व्हायली, मग ते कधी एक होतात. म्हणजे ह्या राजकारणाचं विश्लेषण जर करायचं झालं तर सुरेश अण्णा आमच्या बाजूने होते, आता तिकडे गेले. म्हणून मी त्यांना एकच साधा प्रश्न विचारतो की कौरवाकून बी तुम्हीच, पांडवाकून बी तुम्हीच, म्हणजे नेमकं युद्ध कुणासाठी करायला, कुठं करायला, का करायला, कुरुक्षेत्र कुठं आहे तुमचं, हे काहीच माहीत नाही ना. तुम्ही जरूर मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, आमच्या शुभेच्छा आहेत, तुम्ही जिल्ह्यातले, तुम्ही सांगता मी ऊसतोडा कामगाराचा नेता आहे, मी शेतकऱ्यासाठी बांधतो, माझा जिल्हा हा मजुरांचा जिल्हा आहे. अरे मग 5-5 आमदार झाला, तुम्ही एकत्र बसा ना, तुमचे मनभेद बाजूला ठेवा, मतभेद बाजूला ठेवा.
आणि तुम्ही एकत्र या आणि जिल्ह्याचं सिंचन वाढवा. अनेक बेरोजगाराचे प्रश्न आहेत, ते बेरोजगारीवर तर कुणी बोलत नाही, सिंचनावर कुणी बोलत नाही. त्यानं पैसे खाल्ले, त्यानं ही केलं, त्यानं जमीन घेतली. अरे बाबा काय करणार आम्ही, काय करणार साहेब? आम्ही आमचं काम होतं मतं द्यायचे. ज्या दिवशी पेटीत आमचं ती मत आम्ही बटन दाबलं, आमच्या हातावर शाई वळली. आमचं काम काय असतंय तुम्हाला एक साधं उदाहरण देतो. खेचराचं काम काय असतंय, कार्यकर्त्याचं काम काय की वाळू आणणे आणि जिथं काम चालू आहे आपापल्या मालकाच्या तिथं ज्यांना लावलंय त्या प्रमुखांनी तिथं नेऊन वाळू उलटायची, पुन्हा त्याला एक छकारी मारली की ती पुन्हा नदीवर जाते. तसं कार्यकर्त्याचं काम आहे ना.
एकीकडे आबा राजकारण जर होत असेल तर आपली जी भूमिका आहे ते देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा याच्यासाठी काय भूमिका असणार आहे?
आम्ही देशमुख कुटुंबाला न्याय मिळावा म्हणून आमच्या अजितदादांनी उपमुख्यमंत्र्यांनी असं सांगितलंय की आता आम्ही संजय दौंड, आवताडे, गरड, हे आपले सोळंके साहेब, सोनी, गोविंदराव देशमुख, आम्ही सगळी ही आमची मागं बसलेली मंडळी, आम्ही 100 जणांचं शिष्टमंडळ चाललो आणि आम्ही त्यांना विनंती करणार आहे की आमच्या माऊलीला, आमच्या पोरीला, संतोष अण्णाच्या मंडळीला नोकरी, एक तरी नोकरी त्या घरामध्ये द्या. त्यांनी तत्वता मान्यता दिलेली आहे आणि आम्ही ती नोकरी मिळवून देण्यासाठी आम्ही सगळे, आमची बहीण आहे ती, आमच्या बहिणीसाठी आम्ही पाठपुरावा करणार, आम्ही काही उपकार करायला नाही. दुःख झालंय म्हणजे तुम्हाला हातवारे करून आम्ही भाषण केले म्हणजेच आम्हाला दुःख झालं. माझा गेलेला माणूस तर वापस येणार आहे का? जो माणूस मृत्यू पावलाय, युगानुयुगे तुम्ही बघितलं, 10-10 हजार वर्षाची संस्कृती, गेलेला माणूस पुन्हा आला नाही. पुनर्जन्म आहे का हेही माहीत नाही आम्हाला आणि तुम्हाला. म्हणून आमचं मत आहे की माझा माणूस गेला, माझ्या रक्तामासाचा माणूस गेला, म्हणून ह्या कुटुंबातला एक तरी नोकरी मिळावी ही तत्वता मान्यता आमचे नेते अजितदादा पवार आणि धनंजय मुंडेंनी दिलेली आहे. ते सोबत बसले ते मी आणि संजय दौंड गेलो होतो. ही सगळी मंडळी आमची, गरड, सोळंके, आवताडे, आम्ही सगळेच होतो. ही एक नोकरी देणं ही आमचा आग्रह आहे, आमचा हक्क आहे, तुमचं कर्तव्य आहे, आमचा हक्क आणि तुमचं कर्तव्य आहे. तुम्ही सामाजिक बांधिलकी, राष्ट्रवादी काँग्रेस हा 80% समाजकारण करतो, 20% राजकारण करतो, म्हणून दादा तुम्ही नोकरी द्या. तर तत्वता मान्यता दिलेली आहे, ती नोकरी आम्ही घेणार.
आता सुरेश धसांनी जर महायुतीच्या मध्ये विरोधात काम करत असतील आणि महायुतीचा धर्म पाळत नसतील, युतीचा धर्म पाळत नसतील, तर त्यांच्या विरोधात मुख्यमंत्र्याकडे तुम्ही तक्रार करणार आहात का आणि तशा पद्धतीने काय केलंय का?
आबा मागील काय हा बोल बोल.
आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्याकडे तर तक्रार करूच, मग त्यांना मुख्यमंत्र्याचं ऐकायचं नाही किंवा त्यांचा मुख्यमंत्र्यावर विश्वास नाही, बावनकुळेवर विश्वास नाही, असंच भारतीय जनता पक्षावर विश्वास नाही असंच म्हणावं लागेल ना.
रितसर तक्रार करणार आहात का त्यांची?
आम्ही रीतसर लिखित तक्रार करणार आहोत.
त्यामध्ये.